मुलांनो, आजचा आपला नवा दिवस, नवी कथा. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे ऋषी आणि उंदीर. ऋषी माहिती आहे सगळ्यांना? उंदीर माहिती आहे सगळ्यांना? ओके. एक आश्रम होता. एका आश्रमामध्ये एका ऋषींची कुटी होती. कुटी म्हणजे झोपडी होती. आणि त्या झोपडीमध्ये ते ऋषीमुनी आपली देवपूजा करायचे, तपश्चर्या करायचे, त्या कुटीमध्ये आराम करायचे. सुंदर अशा असणाऱ्या जंगलामध्ये असणारी ती कुटी आणि त्या ऋषींच्या बरोबर त्या ठिकाणी काही शिष्यगण पण राहायला होती. आणि त्याच कुटीमध्ये एक पिटुकला उंदीर देखील राहत होता आणि तो उंदीर त्या ऋषींसोबत नेहमी असायचा. ऋषी भजन वगैरे करायला लागले की हा पण टाळी वाजवायचा. ऋषी देवपूजा करू लागले की हा पण शांत बसायचा. त्या ऋषीचं आणि या उंदरांचं एकमेकावरती खूप प्रेम होतं. नंतर नंतर ऋषींना त्या उंदराविषयी काळजी वाटू लागली की आपण या ठिकाणी नसताना जर या माझ्या पिटुकल्या उंदरावरती जर एखादी घार असेल, एखादा गरुड असेल, एखादा कुत्रा असेल, एखादा एखादी मांजर असेल, यांनी जर याच्यावरती झडप मारली तर हा हाकनाक बळी जाईल. मग या ऋषींकडे खूप दैवी शक्ती होती. त्यांनी ठरवलं की नाही, या उंदरांना या प्राण्यापासून वाचण्यासाठी आपण या उंदराला आता उंदीर नाही ठेवायचं, याला आपण सिंह बनवायचं ठरलं. ऋषींकडे खूप दैवी शक्ती होती. त्यांनी दैवी शक्तीनं त्या उंदराला त्यांनी बनवलं ना सिंह. सिंह बनवल्यानंतर तो मुळात उंदीर असलेला सिंह जंगलामध्ये मोठ्या रुबाबात फिरू लागला. बाकीचे सगळे प्राणी त्याला त्याचा जय जयकार करू लागले, त्याला घाबरू लागले, त्याला रोज नमस्कार करू लागले, चांगलं चांगलं त्याला खायला देऊ लागले. आणि त्याच्यामध्ये तो जरा एक अहमपणा वाढला. उंदराला माहीत होतं, म्हणजे ते आताच्या सिंहाला, की फक्त ऋषी सोडून या जंगलामध्ये कोणालाच माहीत नाही की मी उंदीर आहे म्हणून. फक्त हे कोणाला माहिती मी उंदीर आहे म्हणून? त्या ऋषींना. आणि या ऋषींनी जर ही बातमी माझी लीक केली की मी मुळात उंदीर आहे, सिंह नाही, मग आपण एक काम करू ना, हे जर भांडं फुटलं, हे जर बिंग फुटलं तर सगळे प्राणी हसतील, मला चिडवतील. मग आपण एक काम करू ना, या ऋषींचाच खात्मा करून टाकू ना, या ऋषींनाच मारून टाकू ना.
ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. ठरलं. आला आश्रमाच्या समोर आला, कुटीच्या समोर आला. ऋषी आतमध्ये होते. ऋषींनी पाहिलं तो मुळात उंदीर असलेला सिंह समोर येत आहे. ऋषी शेवटी ऋषी होते, खूप दैवी शक्ती होती त्यांच्याकडे. त्यांनी त्यांच्या दैवी शक्तीने ओळखलं की या उंदराच्या मनामध्ये काय चाललंय ते, आणि त्यांनी ओळखलं की हा आता माझ्यावर हल्ला करण्यासाठी यायला लागलाय. त्यांनी क्षणामध्ये त्या सिंहाचा पुन्हा मूळ रूपामधला काय करून टाकला, उंदीर बनवून टाकला. मित्रांनो, या कथेमधून बोध हाच घ्यायचा आहे. आपण कितीही शक्तिशाली झालो ना तरी आपल्या हितचिंतकाचं कधी नुकसान होईल असं वागायचं नाही. अरे ज्यांनी आपल्याला वाईट काळामध्ये साथ दिली ना त्या लोकांना आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की आपण आपला भूतकाळ कधी विसरायचा नाही. अरे या उंदराला जर त्याचं खरं रूप आठवलं असतं ना तर त्याच्यावर पुन्हा उंदीर होण्याची वेळ आली नसती. तो सिंह म्हणूनच त्या जंगलामध्ये रुबाबात वागला असता. ठीक आहे, धन्यवाद.